जय शिवराय शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना फायनली कापूस सोयाबीन अनुदान जे की आता राज्य शासनाच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेलं शेतकरी बांधवांनो, याच्या अगोदर पण बरेच काही निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून खास करून वित्त विभाग आणि कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून घोषित करण्यात आले. याच्या अगोदर जे की दहा सप्टेंबरपासूनच कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जे की शेतकऱ्यांना वाटप म्हणून देण्यात त्यांनी ठरवलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा त्याच्यात खूप मोठा एक गोंधळ झाला, म्हणजेच की बरेच काही शेतकऱ्यांचे नाव त्याच्यात पात्र ठेवण्यात आले होते, काहींचे अपात्र करण्यात आले होते, काहींचे याद्या अपात्र झाल्या पात्र झाल्या, हे खूप मोठा गोंधळ झाल्यामुळे शेतकरी म्हणून याची तारीख जे की पुढे लांबणीवर ठेवण्यात आली, जसे की आपण एका मागील पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की आता जे की धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र वित्त विभागाच्या माध्यमातून जे की तेरा सप्टेंबर रोजी एक नवीन GR आता निर्गमित करण्यात आला, म्हणजेच की कालच्या रोजी तो एक GR निर्गमित झाला शेतकरी म्हणून आज प्रस्तुत झाला. तर तोच जी आरच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही कापूस आणि सोयाबीन पिकाच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट सांगणार आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की कोणत्या शेतकऱ्यांना ज्याच्यात पात्र ठेवण्यात आलं, कोणते शेतकरी अपात्र झाले, कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे भेटणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांना किती तारखेपर्यंत हे पैसे येणार, या सर्व काही सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी एक्सप्लेनेशन आपण डिटेलमध्ये करून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि त्या अगोदर जर कधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि व्हिडिओ पण खूप माहितीपूर्ण, त्याकरता व्हिडिओला आताच एक लाईक करून द्या. तत्पूर्वी एक, एक माहिती सांगतो की एक निवेदन करतो शेतकरी म्हणून की बरेच काही शेतकरी आपल्या व्हिडिओमध्ये मुद्दा म्हणून वाईट कमेंट करतात, वाईट टिप्पण्या करतात. खास तर आपण शेतकरी बांधवांनो, मी तर याला हे कमेंट बॉक्स आहे ते बंद पण करू शकतो, परंतु काही शेतकऱ्यांचे अडचणी असतात ते आम्हाला थेट कमेंट कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारतात आणि त्या रिप्लायमध्ये आम्ही त्यांना रिप्लाय देतो, म्हणूनच आम्ही ते कमेंट बॉक्स हे चालू ठेवलेले आहे, नाही तर अन्यथा आम्ही ते कमेंट बॉक्स पण बंद करू शकतो. आमचं कोणी असं म्हणजे शेतकरी आमचं म्हणजे कोणी आम्हाला नाही म्हणू शकत नाही, परंतु बरेच काही शेतकरी आम्हाला कम कमेंटमध्ये प्रश्न विचारतात, त्याच्या उत्तराच्या माध्यमातून आम्ही त्यांना योग्य वेळी योग्य माहिती देतो, सर्व काही काय करायचं काय नाही ते सर्व काही आम्ही त्यांना जसा टाईम भेटेल त्या माध्यमातून करतो. परंतु काही शेतकरी किंवा काही लोक असे मुद्दा म्हणून शेतकरी त्यांना म्हणू शकत नाही, मुद्दा म्हणून शेतकऱ्यांना माहिती खरी असो का खोटी असो ते खोटीच म्हणतात. आता ज्या शेतकऱ्यांना ही माहिती खोटी वाटत असेल हे एक जी आर जी आरचा स्क्रीनशॉट त्या एक वरचा फोटो बघू शकता. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना ज्यांना अद्यापही पूर्ण GR पाहायचा असेल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटीला मी GR पूर्ण लावणार आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून तुम्ही सर्व काही माहिती जाणून घेऊ शकता. तर आपण आपल्या टॉपिकला रिटर्न येऊ शेतकरी आता जाणून घ्या की कोणते कोणते शेतकरीच्या पात्र आहे, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना याचा हेक्टरी किती मदत भेटणार आहे, हस्तांतरित लाभ म्हणजे किती भेटणार आहे, या संदर्भातील संपूर्ण काही माहिती जी आरच्या माध्यमातून जाणून घ्या. तर थोडक्यात जी आरचं एक मुख्य पृष्ठ शेतकरी ते वाचून तुम्हाला दाखवतो आणि त्याच्या माध्यमातून सर्व काही समजून घेऊया. तर शेतकरी एक स्क्रीनशॉट लावतो, आपण बघू शकता की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काही अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित राज्य शासनाच्या माध्यमातून जी आता रक्कम मंजूर करण्यात आली, इथे बघू शकता शेतकऱ्यांना एक हजार पाचशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी एवढा निधी, म्हणजेच की विचार केला असता तर सोळाशे कोटी रुपयाचा निधी जे की आता शेतकऱ्यांच्यासाठी जे की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी म्हणून आता एक प्रस्तावना थोडक्यात एक प्रस्तावना जाणून घ्या. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे की हेक्टरी दोन हेक्टर पेक्षा कमी आणि पेक्षा शे-, शेतकऱ्यांना सरसकट एक हजार रुपये, तर दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असल्यास शेतकऱ्यांना देखील दोन हेक्टर मर्यादेपर्यंत असं पाच हजार रुपये हेक्टर बनवण्यात दहा हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. परंतु शेतकरी त्याच्यात एक, अ, शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मागितलं का जी आरमध्ये जो चौदा ऑगस्ट रोजी निर्गमित करण्यात आला होता त्याच्यामध्ये असा बदल करण्यात आला होता की ज्या शेतकऱ्यांचे दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस अशा शेतकऱ्यांना वीस हजार रुपये, ज्या शेतकऱ्यांचे दोन हेक्टर कापूस किंवा दोन हेक्टर सोयाबीन आणि एकच हेक्टर, अ, कापूस किंवा सोयाबीन अशा शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये असं त्यांनी देण्याचं ठरलं होतं. परंतु आता शेतकरी बांधवांनो, आता विशेषतः बऱ्याच काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला की ज्या शेतकऱ्यांची उर्वरित, अ, म्हणजेच की दोन हजार तेवीस खरीप हंगामातील जे ई पीक पाहणी अशी अट लावलेली ती ई पीक पाहणी झालेली त्यांना भेटणार की नाही भेटणार, तर थोडक्यात त्याच्या संदर्भात माहिती जाणून घ्या. तर ज्या शेतकऱ्यांनी आपला जे की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पी म्हणजे आपला पीक पेरा झालेला होता किंवा तुमचा पीक पेरा तिथे नोंद केलेला होता अशा शेतकऱ्यांना नक्कीच हे हस्तांतरित लाभ जे की अर्थसहाय्य कापूस आणि सोयाबीन पिकाचं भेटणार आहे. परंतु ज्यांनी अर्थ आपला पीक पेरा पण नोंद केला नाही किंवा त्यांची ई पीक पाहणी पण तिथे झालेली नव्हती अशांना ते भेटणार नाही, ते त्याच्यापासून वंचितच राहणार आहे. आता शेतकऱ्यांना हे झालं मुख्यतः हे सर्व काही माहिती. आता विशेषतः प्रश्न असा येतो की आता हे कधीपासून वाटप होणार आहे, कारण की GR निर्गमित झाला. आता जसे की शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जे की ही घोषणा दहा सप्टेंबर रोजीच करण्यात आली होती की दहा सप्टेंबर रोजी कापूस आणि सोयाबीन जे की अनुदान जे की वाटप असं म्हणजेच की एक तर गणरायाच्या शुभमुहूर्तावरती किंवा गण गणेश उत्सव शेतकऱ्यांना गोड जावं म्हणून तिथूनच वाटप त्या करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. परंतु हा गोंधळ झाल्यामुळे शेतकऱ्यांना ते पुढे त्यांनी लांबवलं असं इथला म्हणू शकत नाही, म्हणू शकतो आपण. तर आता हे वाटप शेतकऱ्यांना जाणून घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला सांगू शकतो की आता ते तेरा सप्टेंबर रोजी हा GR निर्गमित झाला, सर्व काही म्हणजे की शेतकऱ्यांना निधी जाहीर झाला राज्य शासनाच्या माध्यमातून. आता निधी जाहीर झाल्याच्या नंतर वितरण हे कधी पण करू शकते. एक्झाम्पल तुम्हाला मी आता सांगू शकतो की शेतकऱ्यांना आता वितरण करण्याचं म्हटलं तर सतरा सप्टेंबरपासून ते वीस सप्टेंबरपर्यंत सतरा अठरा एकोणीस वीस सप्टेंबरच्या दरम्यान हे वितरण तुमच्या थेट अकाउंटमध्ये होऊन जाईल. तर हे माहितीपूर्ण अपडेट जे की कापूस आणि सोयाबीन याच्या संदर्भातलं होतं. बरेचसे शेतकरी म्हणतात की हे भेटणार नाही, जे त्यांची ज्यांची राय असते तर तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मिळेल का निवडून तोपर्यंत जय जवान जय किसान.